हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी जे आता 2-3 दिवस झाले अगोदर जे व्हिडिओ टाकलेले होते नाही का, <clears throat> तर त्या व्हिडिओला म्हणजे छान छान कमेंट आलेले आहेत. त्या कमेंटबद्दलच मी थोडं बोलणार आहे. तर माझे व्हिडिओ आहेत ना, तुम्हाला आवडतात का नाही ते पण सांगा, कसे वाटतात ते सांगा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. कारण कसे माहिती आहे का, तुमची कमेंट आली ना की जरा बरं वाटतं की होय बाबा आपले व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडतात असं वाटतं. आणि तुमच्या कमेंट वाचल्या नाही का तर आपल्याला वाटतं की होय बाबा आपले व्हिडिओ आवडतात तुम्हाला किंवा तुम्हाला छान वाटतात माझे व्हिडिओ. आणि काहीतरी पुढचं व्हिडिओ बनवायला जरा माणसाला ताकद येते ना, असं होतं. ताकदमध्ये प्रोत्साहन मिळतं असं समजून जा तुम्ही. <clears throat> तर ना मी जे व्हिडिओ टाकले, आता तिने मला सांगितले नाव घेऊ नका म्हणून, पण काही काही जणांचे की नाही म्हणजे लहानपणी बरेच हलाखीत दिवस काढलेले असतात. एकदमच माणसाला काही माणसाच्या हातामध्ये पैसा अडका येत नाही. काही काही असतात लहानपणापासून श्रीमंत म्हणा किंवा व्यवस्थित असतं काही काही जणांच्या घरामध्ये. काही काही जणं कशी आपली गरिबीमधून वरती आलेले असतात. तर असं तर कसं होतं की प्रत्येकच व गोष्ट किंवा प्रत्येक वस्तू लहानपणी मिळालेलीच असते असं नसतं. त्यासाठी थोडे दिवस किंवा पैशाची अपेक्षा, पैसे नसल्याअभावी माणसाला त्या गोष्टी मिळालेल्या नाहीत म्हणा, किंवा त्यासाठी माणसाकडं पैसाच नाही. पैसा मेन म्हणजे कुठला पण विषय असू दे, काही खरेदी असू दे किंवा काही तर काही पण असू दे, पैशाशिवाय कुठल्याच गोष्टी म्हणजे आपण विकत घेऊ शकत नाही किंवा आता ह्याबद्दल बोलणं म्हणजे जरा अवघडच आहे, तरी पण सांगते, कारण कने भूक लागली तर माणसाला एखादा वडापाव घ्यायलासुद्धा माणसाजवळ कधी कधी पैसे नसतात. आणि तसं दिवससुद्धा मी अनुभवले, मी स्वतःसुद्धा अनुभवलेले आहेत. ज्यावेळेस माझे मिस्टर दवाखान्यामध्ये होते ना, तर मी त्यांना ताट घ्यायचे, त्यांना पोटभर खायला घालायचे मी. पण मी ना ते 5 रुपयाचा एवढाचा बिस्किटचा पुडा मिळायचा आणि एक ग्लासभर पाणी, त्याच्याबरोबर ते बिस्किटचा पुडा खाऊन दिवस काढलेले आहेत. पैसे जवळ असून मी काय म्हणायचे की असू दे, हे 10 रुपये जर राहिले ना तर उद्या मला त्याचा बिस्किटचा पुडा घेता येईल खायला. मग माणसाकडं होतं, पण माणूस काय म्हणायचं, नको आज नको, उद्या त्याचा मला फायदा होईल, उद्या त्याचा मला उपयोग होईल त्या पैशाचा. म्हणजे असं होतं, असूनसुद्धा खाता आलेलं नाही. असं काही काही दिवस होते. आणि लहानपणी कसं होतं की ते दिवसच लय वेगळे होते. आम्ही काय एवढं श्रीमंत नाहीत, आता पण नाही, तेव्हा पण नव्हतो आम्ही. आता कसं झालेलं आहे, 2 टाईम खाऊन पिऊन आता आम्ही सुखी आहोत बघा. हां, का लई आम्ही श्रीमंत आहेत असं काही नाही, पण 2 टाईम खाऊन पिऊन किंवा नाश्ता करू शकतो असं आहे. पण त्यावेळेस तसं दिवस नव्हते. असं होतं प्रत्येकाचं आयुष्य म्हणजे खडतर जीवनातून वरती आलेली आहे. ते यूट्यूबवरती बरीच जणं मला भेटली, पण प्रत्येकच जण म्हणजे श्रीमंत आहे असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये बरंच खाचखळग्या, बऱ्याच ठेचा खात खात लोक इथपर्यंत आलेले आहेत. प्रत्येकाचं मी आता ह्या म्हणजे व्हिडिओमध्ये नाही नाव नाही घेणार मी, पण ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेले आहेत ना त्याचे स्क्रीनशॉट मी नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये लावणार आहे. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. बरंच काय काय बोलण्यासारखं असतं, पण कसं असतं, एखाद्याचं मन दुखवलं जातं, एखाद्याला नाही आवडत, त्यामुळं मी नाही जास्त काही म्हणजे बोलू शकत. पण बऱ्याच जणांचं खडतर आयुष्य आहे आणि त्या आयुष्यातूनच ते माणूस वरती येत आहे. आणि त्यांना काय म्हणजे प्रत्येकाला काय वाटतं, मी जे खडतर आयुष्य जगलेलं आहे किंवा मी ज्या आयुष्यामध्ये मला काहीच मिळालं नाही, की मला ज्या लहानपणी जे पाहिजे होतं ते मला मिळालं नाही, पण मी माझ्या मुलांना बाकी सर्व काय देऊ शकते. तसंच बघा, एका व्यक्तीने म्हणजे केलेलं आहे, आता मी नाव नाही सांगणार त्यांचं, कारण त्यांनी सांगितलं माझं नाव काय मावशी तुम्ही घेऊ नका व्हिडिओमध्ये. तर तिच्याकडे एवढी ज्वेलरी आहे, एवढी ज्वेलरी आहे, लहानपणी तिने स्वतःसाठी तिने ते बघितलंसुद्धा नसेल, पण तिने तिच्या मुलांसाठी एवढी ज्वेलरी खरेदी केलेली आहे की कुठल्या पण ड्रेसवरती मॅचिंग म्हणा किंवा काय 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 भरपूर काय काय खरेदी. तेच दिवस माणसाचे राहत नाहीत, माणसाचे दिवस बदलतात.
असं आहे. पण कसं आहे, जुन्या जे म्हणजे लहानपणीच्या माणसाच्या ज्या आठवणीत माणूस कधीच विसरत नाही. किती पण कुठल्या पण स्टेजपर्यंत माणूस जाऊ दे, पण जे आपलं लहानपण असतं, आपण जे अनुभवलेलं असतं किंवा जे आपण सहन केलेलं असतं ते माणूस कधीच विसरत नाही. शेवटपर्यंत ते माणूस विसरत नाही. तर अशाच बऱ्याच जणांचे अनुभव आहेत आणि बऱ्याच जणांनी अनुभव सांगितलेले आहेत कमेंटमध्ये. तर त्या कमेंटसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ प्लीज तेवढा पूर्ण बघा आणि लाईक करायला तेवढं विसरू नका. तर चला, बाय बाय सगळ्यांना.